दरवर्षी गणेश विसर्जनावेळी मोठ्या प्रमाणावर निर्माल्य नदी व जलस्रोतांमध्ये टाकल्या जाणाऱ्या निर्माल्यामुळे पाणी प्रदूषण होऊन पर्यावरणीय समतोलाचा गंभीर प्रश्न निर्माण होत असून त्यामुळे पर्यावरण व निसर्गाचा समतोल राखण्यासाठी यावर्षी पर्यावरणपूरक उपक्रम Pachora नगर परिषदेतर्फे राबविण्यात आला. शहराजवळील जळगाव हायवेवरील बिलदी धरणावर Pachora नगर परिषदेतर्फे निर्माल्य संकलन केंद्र उभारण्यात आले. या केंद्राद्वारे गणेश भक्तांनी विसर्जनावेळी निर्माल्य वेगळे करून दिल्याने पर्यावरण रक्षणाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचला. आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी Pachora नगर परिषदेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या संकल्पनेतून गणेश विसर्जनासाठी क्रेनचा वापर केला गेला. गणेश विसर्जनासाठी मोठ्या आणि जड मूर्ती उचलून त्यांना पाण्यात सोडण्यासाठी क्रेनचा वापर होताना दिसून आला. विशेषतः या सार्वजनिक विसर्जन स्थळावर क्रेन तयार ठेवलेली आहे. क्रेनच्या मदतीने मूर्तीची सुरक्षितपणे हाताळणी होते आणि ती विसर्जन बिंदूपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करते. सार्वजनिक गणपती मंडळाच्या मोठ्या आणि जड मूर्ती विसर्जनासाठी क्रेनचा वापर केला जात आहे, कारण त्या उचलून घेऊन जाण्यासाठी इतर पर्याय नसतात. यावेळी क्रेनचे ठेकेदार रवी पाटील हे देखील विसर्जन स्थळावर तळ ठोकून आहेत. या संकल्पनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे धार्मिक श्रद्धा व सांस्कृतिक उत्सवाबरोबरच पर्यावरण संवर्धन याचा सुंदर संगम घडून पर्यावरण समतोल राखण्यास हातभार लागेल. Pachora शहर स्वच्छ व सुंदर व हरित ठेवण्यास मोठी मदत यामुळे होईल. या उपक्रमास Pachora शहरातील गणेश भक्तांनी उत्कृष्ट प्रतिसाद देत पर्यावरण संवर्धनाची जाणीव करून दिली. यावेळी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मदत कार्य करत पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवला होता.